ब- याला पाहिले कधी भगवान गडाला पाहिले मग अशी दगडी बांधकाम आहे.
भगवान घरातले
हो हां आहे आहे नाही नाही फोर व्हीलरला गाडी.
काय
अहो, वजव आत या ना तिथे तेवढं फक्त वजव आता समज दर्शन घ्या ना आतमध्ये, इथं आतमध्ये सांगा हे बांधकाम आहे, दगडी बांधकाम कशी आहे?
हा ना, एक नंबर आहे.
कुठले बाबा?
आम्ही भरतो आहे.
हा, निफाड. तुला जमीन दाखवतो तू चल इकडून.
चला आता उशीर होईल, चला.
नाही नाही, इकडून जमीन इकडून दाखव.
तुम्ही चला गाडी काय आम्ही असं आलो तर चपला तिकडे राहिले आपल्या.
हा मग जाऊ ना तिकडूनच.
आम्ही आलो आज.
मला तेव्हा त्यांच्यामध्ये फोटो घ्यायचा एक त्या तिकडं.
हे आज सुटसुटीत मंदिर जर बांधली खर्च जादा येईल का याला?
हा ना, किती लय खर्च,
हा
काय काय
लय खर्च.
असं मंदिर बांधायला लय खर्च येईल नाही?
काळा पाषाण.
आपलं समजा बिरबाचं मंदिर जर असंच बांधलं असतं.
हा ना, पहा ना,
नाही नाही नाही, आता तू काळा पाषाण
हे दगड लय महाग असेल हो, दगड लय महाग असेल.
हा
हे आता नवीन काम झालं हे.
याला सिमेंट फिमेंट सगळं कमी आहे.
हे वट वागळं पाहिलं का वडाला?
नगर जिल्ह्यात
बरं का, सिमेंट कमी आहे याला.
हं? हम्म. हा बा, इथे एक फोटो घ्यायचा आपल्याला.
खर्च
पुढे या बा याच्यामध्ये
हा हा
खर्च फक्त कारागीर असं मंदिर.
हे परवा एक फोटो घ्या ना आमचा. हे परवा इथे एक फोटो घ्या ना, इकड्या इकड्या.
फोटो घेता येते. हे त्यांना हवा हे घेतली.